नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविताज किचनमध्ये. तर आज आपण बघत आहोत झणझणीत मिसळ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी रेसिपी डिटेलमध्ये समजेल. तर सगळ्यात आधी आपल्याला मटकी स्वच्छ धुवून ती पाण्यामध्ये उकळायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपल्याला कांदे, खोबरं आणि टमॅटोज व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर हे सुद्धा त्या वाटणामध्ये ॲड करायचं आहे आणि अशा प्रकारे वाटण तयार करायचं आहे. टोपामध्ये तेल, जिरे, कढीपत्ता आणि केलेलं वाटण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, लाल तिखट, घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला आणि मीठ घालून व्यवस्थित फ्राय करायचं आहे. शिजवलेली मटकी घालायची आहे आणि ते व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. कोथिंबीरने गार्निश करून घ्यायची आहे आणि आपली झणझणीत मिसळ रेडी आहे. अशा प्रकारे फरसाण, कांदा आणि लिंबू टाकून आपल्याला ते सर्व करायचं आहे पावासोबत. अतिशय सुंदर आणि इझी रेसिपी आहे, घरगुती साहित्यामध्ये बनलेली. नक्की ट्राय करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी सविताज किचनला फॉलो करा. धन्यवाद.